नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy e learning platform मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहोत की राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्या किती जागा आलेल्या आहेत आणि त्या कोणत्या आहेत आणि बाकी त्यांचं सगळंच इन्फॉर्मेशन आपण बघूया. एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे किंवा एक्झाम असणार कधी आहे एक्झॅक्टली, त्याचा सिलेबस काय आहे, सगळं सगळं आपण या व्हिडिओ मार्फत बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचा, चॅनलला सबस्क्राईब करायचा आणि बेल आयकॉनला प्रेस करायचा आहे, म्हणजे असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येत राहू. आपल्याकडे ANM GNM च्या बॅचेस कंडक्ट केल्या जातात, ज्यामध्ये आपण PYQ analysis घेतो, मॉक टेस्ट सिरीज घेतो, पूर्ण सिलेबस कव्हर करतो तुमचा एक्झाम वाईज. त्याच प्रकारे आपण आरोग्य विभाग भरतीच्या सुद्धा जागा घेत, म्हणजे जागा आल्यावर आपण काय करतो, त्यांचं एक बॅच ओपन करतो. त्या बॅच मध्ये आपण काय करतो की पूर्ण सिलेबस कव्हर करून घेतो, PYQ analysis घेतो, मॉक टेस्ट जे की तुमच्या एक्झामच्या पहिले खूप जास्त जरुरी असते. त्यानंतर जितका जास्त तुमचा टेक्निकल प्रश्नांचा सराव व्हायला पाहिजे तेवढे जास्त आम्ही MCQ सिरीजचं ते एक सेशन आणतो किंवा बुक सुद्धा आपण अवेलेबल करतो 5000 किंवा 7000 MCQचं, ज्यातून तुमचा जास्तीत जास्त सराव होईल आणि तुमचा एक्झाम क्रॅक करायला तुम्हाला इझी जाईल. असा हा होलसम एक फॅसिलिटीज सोबत बॅचेस आणतो आम्ही. तर जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल, दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. चला आता आपण बघूया गव्हर्नमेंट GR, ज्यामध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई च्या कंत्राटी रिक्त पदे भरण्यासाठीची ती जाहिरात आहे, राईट. त्यामध्ये काय दिलेलं आहे, या दिल्या गेलेल्या संकेतस्थळावर पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे, जी की आता आपण डाउनलोड करून आपण स्वतःच वाचतोय. तुमची एक थोडीशी ती एक एफर्ट तुमचा वाचवलेला आहे, तुमची तेवढी एक मेहनत आपण एक वाचवलेली आहे. ठीक आहे, काय दिलेलं आहे या जाहिरातीमध्ये की या या ऑनलाईन पद्धतीने या या संकेतस्थळावरती अवेलेबल आहे नोटिफिकेशन आणि दिलेल्या संकेतस्थळावरच पूर्ण ऑनलाईन पद्धतीद्वारेच तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, अजून ती तारीख यायची आहे. बाय the way, तारीख काय दिलेली आहे अजूनपर्यंत आलेला नाहीये. ठीक आहे, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक लिंक बाबत म्हणजे इथे दिलेलं आहे. ही दिल्या गेलेल्या लिंकवर काय येणार, तुम्हाला हॉल तिकीट येणार, किती 7 दिवस पहिले येणार आहे. ठीक आहे, खाली दिलेलं आहे, आपण रीड करूया ते. आणि काय दिलेलं आहे, परीक्षा शुल्क ओपन साठी 1000, त्यानंतर बाकी OBC 900, EWS वगैरे बाकी सगळं, आणि अनाथ पण 900 आणि बाकी माजी सैनिक वगैरे ते माफ राहील म्हणतंय. ठीक आहे, बाकी फक्त ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क स्वीकारले जाईल, ही गोष्ट सगळ्यांना लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, त्यानंतर दिलेलं आहे की हे तर खूप बाकी इन्फॉर्मेशन आहे. त्यानंतर त्यांनी दिलेलं आहे की ज्या पण दिवशी एक्झाम राहणार त्या एक्झामच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला काय राहणार, हॉल तिकीट मिळणार आणि त्याचं काय नोटिफिकेशन पण येणार. इव्हन तुम्हाला मेल सुद्धा येणार. दिलेल्या संकेतस्थळावर लॉग इन केल्यावर तुम्हाला सगळे काही डाउनलोड करता येणार. ठीक आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची सर्वसाधारण प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. कोणती की प्रोफाईल निर्मिती करणे. ऑफकोर्स पहिले आपण आपलं लॉग इन करतो आणि दिलेल्या बाकी पूर्ण इन्फॉर्मेशन भरल्यानंतर मग आपल्याला शुल्क भरावं लागतं. ही झाली पूर्ण प्रक्रिया. त्यानंतर इथे बाकीचं पण डिटेल दिलेलं आहे की कागदपत्रे डाउनलोड करण्याची प्रक्रिया, सगळं सगळं काही वेगळं नाही आहे. सगळं बाकीच्या एक्झाम मध्ये जे काही असतं तेच या एक्झाम मध्ये पण दिले आहे. बाकी काही नाही. फोटो स्वाक्षरी अपलोड करण्याचं म्हणजे काय काय कोणत्या कोणत्या तुम्हाला यांची गरज पडेल डॉक्युमेंटची, ते सगळं खाली पण दिलेलं आहे. ठीक आहे. आपल्याला पूर्ण आपण त्यांनी GR मध्ये डिटेल दिलेला आहे ते आपण बघूया. ठीक आहे. या सर्वसाधारण सूचना आहेत, यांचं काही गरज नाहीये. ठीक आहे. तुम्हाला पण हे सगळं रीड करायची गरज नाही पडत, आम्ही हे वाचून घेतो. त्यानंतर तुम्हाला जे सगळ्यात इम्पॉर्टंट असतो ते आपण सांगतो. ठीक आहे. इथे सगळे डिटेल्स दिलेली आहे. 3 पॉईंट बघा, तुम्हाला रीड काय करायचंय, 3.14 आणि 3.15 मध्ये पूर्ण दिलेलं आहे की तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे आणि कोणते नाही. ठीक आहे. ते आपण आता सध्याच तुम्हाला गरज नाही आहे, तुम्ही ते स्किप करू शकता. ठीक आहे. इथे दिलेलं आहे 7 दिवसा अगोदर हॉल तिकीट मिळणार. ठीक आहे. परीक्षा केंद्रांसाठी तुम्हाला 3 ऑप्शन येणार आहे. पहिलं जे की तुम्हाला एक्झॅक्टली तेच पाहिजे, तुम्ही ज्या सिटीमध्ये राहता त्या डिस्ट्रिक्टचं जर ऑप्शन असेल पहिले ते भरा, त्याच्यानंतर जे जवळपास लागतंय तुम्हाला ते भरा आणि त्यानंतर जे तुम्ही प्रिफर करू शकता ते त्या प्रकारे तुम्हाला भरायचं आहे. बाकी काही याच्यात नवीन नाही आहे आणि सध्या अजूनपर्यंत परीक्षेचे वेळ दिलेली नाही आहे. ठीक आहे. त्यांनी स्वतः क्लिअर केलेली आहे. असा हा आजचा पूर्ण व्हिडिओ होता. बाकी इन्फॉर्मेशन त्यांनी हेच दिलेलं आहे, बाकी काही नवीन नाही आहे त्यात. ठीक आहे. तर टोटल जागा किती आलेल्या आहे आपल्याकडे पूर्ण 1974 टोटल जागा आलेल्या आहे आपल्या याच्यात. आणि बाकी काही इन्फॉर्मेशन असेल आपण येत्या व्हिडिओज मध्ये घेऊन येऊया. तोपर्यंत त्यांनी जर एक्झाम डेट नाही दिलेली आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, या एक्झामची तुम्हाला जस्ट प्रिपरेशन सुरू करायची आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स कव्हर करायला आतापासून वेळ मिळेल. ठीक आहे. आणि बाकी तुम्हाला काहीही इन्फॉर्मेशनची गरज पडल्यास दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्ही कोणती पण इन्फॉर्मेशन विचारू शकता. ठीक आहे. जर आता असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता, जर आवडला असेल तर तुम्हाला व्हिडिओला नक्कीच लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचा आहे. Thank you so much.